नमस्कार शंकरराव देवान बारामती इथे येण्याचं कारण आमचे सर साधारणपणे साखर म्हटलं की सगळे गडबडून जात आणि आजता येत असं चालता येत नाही बोलता येत नाही नीट नेटक खाता येत नाही पिता येत नाही समोर दिसते पण त्याचा आस्वाद घेता येत नाही नेत्र सुख सुद्धा घेता येत नाही त्याचं उदाहरण म्हणजे माझा मित्र लेखक गेल्या चार महिन्यापूर्वी जे दोन्ही डोळे बंद झाले होते शुगरमुळे

आणि हा त्याच्या मुला मुलाला सांगितलं मुलाने मला सांगितलं हा मला त्याच्यानंतर पायाला जखम होती दीड वर्ष जे नेशनल डॉक्टर वाबळे यांनी सांगितलं अंगठा काढा योग आपला गाठ पडली त्याला ते औषध चालू केलं पंधरा दिवसाची जखम पूर्ण झाले तर ओके पाय आहे या व्यक्तीने बस ही व्यक्ती टेरिस वर जाऊन आत्महत्या करण्याच्या मार्गावर होती दिसत नाही तर पुढे काय करायचं आमची गाठ पडल्यानंतर ते अजून भरून येते कारण आपल्या मुळे किंवा या संस्थेमुळं एक जीव वाचलेला समक्ष उदाहरण ऑपरेशन झालं आता स्वतःच्या ऍक्टिव्हिटी स्वतः करू शकतो एखादी वस्तू दिली तर ते ओळखू शकतो माणसाचा चेहरा ओळखू शकतो असा त्याचा प्रवास झाला आणि आमच्या किंवा या समाज सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला जीवदान मिळालं त्याबद्दल या सर्व लोकल लोकांचं इथल्या एम डींचं मी माझ्या वतीनं आणि निकमांच्या वतीनं अतिशय जोरदार करते। ते करते ना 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 ना। ना आले तिथे त्यांनी मला पाच पूर्व सांगितलं होतं की औषधा मी मला जास्त महागाई ज्यावेळेस रक्त आरोग्य बंद झाली त्यावेळेस शुगर तर कमी झाले पाहिजे ऑपरेशन करायचं डॉक्टर सहा डॉक्टरांनी सांगितलं की तुला दिसणार नाही तू तयारी ठेव मला आपलं चालू केलं दहा दिवसात शिवाय कमी झाली ऑपरेशन सक्सेस झालं असं हे डोळे तीन वर्ष पूर्वी बंद होत हा डोळा असं दुखपूक करायला लागलेला आणि पायाचे गोळे पूर्ण जाम होते आणि पायाचे गोळे पण रोज झाले जखम दीड वर्ष आली पण बरी होत नव्हती आता पूर्ण जखम बरी झालेली इतकं म्हणजे जेणे बहुलेकरच माहिती आहे

आपल्या सोशल फाउंडेशन ने असे अनेकांना जीवन दिलेलं आहे काही ना पाय काढायला सांगितलेला होता पण ज्या वेळेला आमचे डीओ पीआरओ यांच्या संपर्कात ते पेशंट येतात त्यावेळेला आपले अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी हे चालू केल्यानंतर दोन महिन्यामध्ये त्यांची जखम वाढते आणि त्यांचा पाय वाचवला जातो समजा त्यांना ही माहिती मिळाली नसते आपल्या अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी औषधाबद्दल माहिती मिळाली नसते तर ते डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार काय आता पाय काढायचा काढून टाका असंच म्हटलं असतं लाखो रुपये खर्च केले असते पण आपलं हे औषध म्हणजे जवळजवळ नवसंजीवनी आहे आणि शुगर पेशंटला अतिशय उपयोगी असणार हे अँटॉक्सिटी आणि अँटॉक्सिटी आहे त्याचबरोबर आपल्या संस्थेचे आणखी दुसरेही प्रोडक्ट आहेत ते सगळे प्रोडक्ट अतिशय उत्तम दर्जाचे आहेत आयुर्वेदिक आहेत कुठलाही साईड इफेक्ट होत नाही माझी आपल्याला नम्र विनंती आहे आपण आपापल्या भागामध्ये गेल्यानंतर तिथल्या समाजाचं प्रबोधन करा तिथल्या परिसरामध्ये असलेल्या लोकांचं प्रबोधन करा आणि त्यांना पुनर्जन्म द्या त्यांचं जीवन सुखकर करा समाधानकारक करा अशी मी आपल्याला संस्थेच्या वतीनं विनंती करतो धन्यवाद मला मार्केटिंग करणं किंवा अशा पद्धतीची शेअरिंग तुमच्या समोर मागचा उद्देश आहे की आपल्या औषधाबद्दलची माहिती तुम्हाला द्यावी आम्ही ज्यावेळी संस्था सुरू केली होती संस्थेचा मेन हेतू हा आमचा सामाजिकच होता आणि समाजामध्ये परिवर्तन घडवणं यासाठी संस्था काही होती औषध विकणं प्रोडक्ट विकणं हा आमचा हेतू नव्हता पण गरज असल्यामुळे आणि औषधामुळेच ते सगळ्या गोष्टी शक्य होणार आहेत त्यावेळी मग रिसर्च करून हे काही फॉर्म्य